श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. नवरात्रीची पाचवी माळ म्हणजेच ललिता पंचमी. पाचवी माळ समर्पित आहे देवीचं पाचवं रूप स्कंद मातेच्या पूजनासाठी. तसंच या दिवशी त्रिपुर सुंदरी ललिता देवीची पूजा केली जाते, सेवा केली जाते, मंत्रसाधना केली जाते. या दिवशी बऱ्याच जणांच्या घरी उपांग ललिता व्रत केलं जातं. ललिता पंचमीच्या दिवशी पंचमीच्या पाचव्या माळेला नेमकं काय करावं, पूजा कशी करावी, कोणती सेवा करावी, कोणती मंत्रसाधना करावी, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव नक्की लिहा, माहिती शेअर करा. नवरात्रीच्या पाचव्या माळेला स्कंद म्हणजेच कुमार कार्तिकेय यांची माता स्कंद माता हिचं पूजन केलं जातं. स्कंद मातेविषयी थोडंसं जाणून घेऊया. स्कंद माता ही कुमार कार्तिकेयची माता संबोधली जाते. एकदा कार्तिकेयला इंद्रानं मुद्दाम चिडवण्यासाठी बोलले की तू शिवपार्वतीचा मुलगा नाहीस. त्यामुळं कार्तिकेय दुःखी झाले आणि मग ते रुसून बसले. मातेला कसं आवडेल की आपलं बाळ दुःखी आहे. माता तत्काळ सिंहावर प्रकट झाली, ती स्कंद मातेच्या रूपात, आणि तिने लगेच आपल्या पुत्राला म्हणजेच कार्तिकेयला उचलून आपल्या कुशीत घेतले. मातेचे हे जे रूप आहे याला म्हणतात स्कंदमाता. हे प्रेम वात्सल्याचं, मातृत्वाचं रूप आहे. नवरात्रीच्या पाचव्या माळेला मातेच्या याच रूपाची पूजा केली जाते. ही सर्व विश्वाची जननी आहे. आपण सर्व तिचे पुत्र आहोत. म्हणूनच पाचव्या दिवशी स्कंद मातेचं मनापासून पूजन करा. स्कंदमाता ही चतुर्भुज आहे. तिच्या दोन हातामध्ये कमळ, एक हातामध्ये वरमुद्रा म्हणजेच आपल्या भक्तांना ती आशीर्वाद देत आहे आणि एका हातानं कुमार कार्तिकेयला तिने उचलून धरलं आहे. सर्व मनोकामना पूर्ण करणारी, भक्तांना चांगलं आरोग्य देणारी, दीर्घायुष्य देणारी स्कंदमाता. देवी सिंहारूढ आहे. ती सौरमंडलाची अधिष्ठात्री आहे आणि त्यामुळंच तिची भक्ती करणाऱ्याला एक तेज प्राप्त होतं. देवी शौर्याची सोबतच दयेची देवी आहे. या दिवशी मनोभावे देवीच्या या रूपाची पूजा करायची. ओम देवी स्कंदमाताय नमः या मंत्राचं शक्य होईल तितकं पठण आपण अवश्य करावं. तसेच नवरात्रीच्या पाचव्या दिवशी ललिता पंचमी साजरी केली जाते. संपूर्ण विश्वाचं लालन पालन करणारी ललिता माता हे देखील पार्वती मातेचंच रूप आहे. भगवान शंकराच्या हृदयामध्ये तिचा वास असतो. ललिता पंचमीच्या दिवशी उपांग ललिता हे व्रत केलं जातं, ज्यामुळं आपल्याला आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाला चांगलं आरोग्य प्राप्त होतं. जर कोणी असाध्य रोगाने पीडित असेल किंवा घरात नेहमीच आजारपण सुरू असेल, उपांग ललिता व्रत आपण अवश्य करावं. बऱ्याच ठिकाणी पारंपरिक हे व्रत केलं जातं. कुंकवाचा जो करंडा असतो त्याला देवीचं स्वरूप मानून त्याच्या झाकणाची या दिवशी ते झाकण स्वच्छ करायचं, तामणामध्ये घ्यायचा, थोडेसे तांदूळ ठेवायचे, हळद कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा केली जाते. देवी स्वरूप समजून कुंकुमार्चन केलं जातं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणावा किंवा ललिता देवीचा जो मंत्र आहे ऐं ह्रीं श्रीं त्रिपुर सुंदरीये नमः या मंत्राचं 108 वेळा पठण करायचं, कुंकू व्हायचं, कुंकुमार्चन या करंड्याला केलं जातं. ललिता देवीची पूजा केली जाते. सोबतच भगवान शंकर, कार्तिकेय, पार्वती माता यांची पूजा केली जाते. रात्री जागरण करतात, देवीची गाणी गायली जातात, देवीच्या कथा वाचल्या जातात, श्रवण केल्या जातात. या दिवशी घारग्याचं वाण दिलं जातं. दुसऱ्या दिवशी या संपूर्ण पूजेचं उद्यापन करतात. एखाद्या सव्वासनेची ओटी भरली जाते. कामदेवाच्या राखेतून उत्पन्न झालेला भांडा नावाचा राक्षस या दिवशी पार्वती मातेनं ललिता देवीच्या रूपात प्रकट होऊन या राक्षसाचा वध केला होता. ललिता देवी ही 10 महाविद्यांपैकी एक गणली जाते, जिलाच राजेश्वरी म्हणतात, त्रिपुर सुंदरी असं देखील म्हणतात. पार्वती मातेचंच रूप षोडशी, षोडशीचाच अंश हा त्रिपुर सुंदरी म्हणजेच ललिता देवी मानली जाते. ललिता पंचमीच्या दिवशी मुख्यत्वे करून आपल्याकडे जर उपांग ललिता व्रत करत असाल तर नक्की करा, नसल करत तर आपण कमीत कमी आपल्या घरी घटस्थापना असो अगर नसो आपल्या कुलदेवतेच्या टाकावरती किंवा श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन अवश्य करायचं. कुंकुमार्चन कसं करावं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ बघावा. देवी अष्टोत्तर नामावली म्हणजे देवीची 108 नावं पठण करून प्रत्येक वेळी कुंकू व्हायचं. देवीच्या टाकाला या दिवशी कुंकुमार्चन अवश्य करायचं. सोबतच आपल्याला जर शक्य झालं ललिता सहस्रनाम किंवा ललिता स्तोत्र, ललिता देवीचं कुठलंही स्तोत्र आपण या दिवशी पठण अवश्य करा. आणि ललिता मातेचा एक मंत्र ऐं ह्रीं श्रीं त्रिपुर सिंदुरे नमः या मंत्राचं या दिवशी शक्य होईल तितकं पठण अवश्य करा. 108 वेळा पठण करा. आपल्या घरामध्ये नेहमीच चांगलं आरोग्य राहील. ललिता माता ही सुख, संपत्ती, ऐश्वर्याची देवी मानली जाते. त्यामुळं ही मंत्र साधना, ही सेवा या दिवशी आपण अवश्य करावी. त्याचप्रमाणे ललिता पंचमीच्या दिवशी 5 कुमारिकांचं म्हणजेच 5 कन्यांचं ज्यांचं वय 9 वर्षापर्यंत आहे, 1 ते 9 या वर्षापर्यंत किंवा 10 वर्षाच्या आतल्या ज्या छोट्या मुली असतील यांचं पूजन, कन्यापूजन या दिवशी करावं. त्यांना आपल्या घरी बोलावून देवी स्वरूप समजून त्यांची पूजा करावी, त्यांना एखादी भेटवस्तू द्यावी. या दिवशी जागरण सेवेला महत्त्व आहे, म्हणून जागरण करून देवीची गाणी, देवीची कथा वाचावी, देवीचे मंत्रजाप करावे. नवार्णव मंत्र आहे, आत्ताच सांगितलेला ललिता पंचमीचा मंत्र जप करा, स्कंद मातेचा जप करा किंवा आपल्या या चॅनलवर देवी मातेची स्तोत्र मी अपलोड केली आहेत. दुर्गा स्तोत्र असेल, दुर्गा चालिसा आहे, देवी कवच आहे, यापैकी कुठलंही स्तोत्र या दिवशी रात्री जागरण करून आपण पठण करावं. खूप फलदायी अशी ही सेवा आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला कुलदेवतेच्या टाकावरती कुंकुमार्चन आणि देवीचा नवार्णव मंत्र, ललिता पंचमीचा ललिता देवीचा मंत्र, स्कंद मातेचा मंत्र आणि देवी मातेची जी स्तोत्र आपल्याला येत असतील ही आपल्याला जागरण करून सेवा करायची आहे. अशा पद्धतीनं ललिता पंचमी आपण सर्वांनी साजरी करा. नवरात्रीतील अत्यंत महत्त्वाची अशी ही तिथी आहे. माहिती जास्तीत जास्त देवी भक्तांपर्यंत शेअर करा, कारण ही देखील एक सेवाच आहे. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील नक्की विचारा. कुलस्वामिनीचं नाव कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्ये नमः. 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 ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्ये नमः.
ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै नमः. ऐं ह्रीं श्रीं त्रिपुरसुन्दर्यै।